Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बोरगाव मंजू येथे एका रात्री तीन घरात चोरी, पोलिसांची गस्त व्यवस्थेवर प्रश्न. चोरीच्या घटनेमुळे बोरगाव मंजू हद्दीतील गावांमध्ये भीतीचे वातावरण. अकोला. बोरगाव मंजू येथील कुरणखेड काटेपूर्णा व परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरीची मालिका सुरू आहे. दरम्यान काल दिनांक 3/4/2025 रोजी रात्री पुन्हा चोरीची घटना कुरणखेड गावातील नवीन वसाहत बंजारीपुरा येथे घडली. चोरट्यांनी जुनी वस्ती येथील घरांनाही लक्ष्य केले, तर कोळंबी मिर्झापूर जवळील गावातील चोरट्यांनी चोरी केली. कुरणखेड येथे सकाळी चोरीची घटना उघडकीस येताच या घटनेची खबर बोरगाव मंजू पोलीस ठाण्याला देण्यात आली. माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले व तपास सुरू केला. कुरणखेड काटेपूर्णा जवळील मिर्झापूर गावातून कुरणखेड गावाकडे परत असताना चोरट्यांनी कुरणखेड काटेपूर्णा येथील राजू वाघमारे यांची कार अडवून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला. तसेच गाडीची तोडफोडही केली. या हल्ल्यात राजू वाघमारे यांनी कसाबसा जीव वाचवला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अपने 10,000 रुपए गए अपने घर से और 1:30 बजे चोरी हुई बरोबर. हमारे को दो आदमी दरवाजे में खड़े हुए थे, दो आदमी अंदर थे. दो आदमी ने जो खड़े हुए थे वो तैयारी में थे, वैसे खड़े हुए थे ऐसे.
हाँ, औजार वगैरह कुछ था?
उनके पास चाकू बिकू थे ना, चाकू बिकू थे. तो फिर वो कैसा है, अपन जब उठे, अपनी ज़्यादा होती थी चोरी, लेकिन अपन उठ गए. हमको लगा कि भाई छोकरा कोई चादर फादर लेके जा रहा करके, तो नहीं, वो चादर गिदर कुछ नहीं लेके जा रहा.
नहीं।
ये जब मेरे कपड़े लेके गया वो पूरे वहाँ बाहर, एक आदमी जो झामल रहा पूरा.
हाँ।
पुलिस वगैरह?
वो जो ऊपर से फेंक रहा था कपड़े नीचे?
हाँ, कपड़े फेंक रहा हूँ और दो आदमी ऐसे खड़े हुए थे. जैसे ही मैंने इधर का गेट खोला, वो आदमी उधर से भाग गया.
ठीक ठीक, बस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.